एप्रिल आणि मे महिना लागला की आपल्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवर उष्मघातांकाचे परिणाम याचे मेसेज फिरताना आपल्याला दिसतात. आणि तिकडे जून जुलै नंतर आपण ओलांडलो की आपण या सगळ्या गोष्टीला विसरून जातो. त्या मेसेजमध्ये असतात तापमान एवढं वाढत आहे, झाडे लावायला पाहिजे, परंतु या सगळ्या गोष्टीचा विसर पडून जाते आणि पुन्हा एप्रिल मे महिन्यात तेच मेसेज आपल्याला फिरताना दिसत आहे. जर अशाच पद्धतीने आपण कानाडोळा करत जर पुढे चालत गेलं तर एक वेळ अशी येईल की एप्रिल आणि मे महिन्यात घराच्या बाहेर पडणं बंद. लॉकडाऊनमध्ये जसे अत्यावश्यक वस्तूंचे दुकानं उघडे राहायचे आणि तेवढंच घ्यायसाठी फक्त आपल्याला बाहेर जायची गरज पडायची, तशी परिस्थिती आपल्यावर येऊ शकते. ब्रिटिशांचं जेव्हा आपल्या भारतावर राज्य होतं त्यांना आपल्या भारतातली ऊन सहन न व्हायची, त्यामुळे ते उन्हाळ्यामध्ये जवळपास सर्व डिपार्टमेंट बंद ठेवायचे. आजही आपल्याला कोर्टामध्ये ती परिस्थिती माहिती पडते. याच अनुषंगाने मी तुमच्यासाठी आज काही माहिती घेऊन आलो जागतिक लेवल पासून तर अमरावतीपर्यंत. ती माहिती तुम्ही आवर्जून बघा आणि ऐका सुद्धा. माहिती पहिली अशी आहे, पृथ्वीवरील सर्वात उष्ण ठिकाण, पृथ्वीवरील सर्वात उष्ण ठिकाण कॅलिफोर्निया येथे डेथ व्हॅलीमध्ये फर्नेस क्रीक नावाची जागा आहे. 10 जुलै 1913 रोजी 56.7 डिग्री सेल्सिअस एवढं तापमानाची तिथे नोंद झाली आहे. आणि ही जी नोंद आहे ही जमिनीची नोंद नाही, पृष्ठभागाची नाही, तर हवेतली तापमानाची. जर पृष्ठभागाची केली तर याच्यापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात त्याचे तापमान निघू शकते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे एवढं डिग्री तापमान आहे तर पुढचा बघू आपण ब्लॉकमध्ये काय दिसते. आता इथे काय दिलं आहे की 1913 मध्ये 56.7 अंश सेल्सिअस पर्यंत तुम्हाला इथे तापमानाची नोंदणी झाली आहे. परंतु 15 जुलै 1972 रोजी डेथ व्हॅलीच्या जमिनीचे तापमान 93.9 एवढं झालंय. पृष्ठभागाची जमिनीची 93.9 आणि वातावरणाची 56.7 एवढ्यापर्यंत तापमान गेलं आहे. आता आपल्याला प्रश्न हा पडतो, आता पुढेच्या ब्लॉकमध्ये बघा काय दिलंय. कॅलिफोर्नियाच्या डेथ व्हॅलीमध्ये फर्नेस क्रीक जगातील सर्वात उष्ण ठिकाण आहे. 13ला त्यांनी सांगितलंय की 56.7 झालंय आणि हे जागतिक हवामान संघटने देखील माहितीला दुजोरा दिलाय. आता बघा, यांनी पृष्ठभागाला मीटर लावलाय, थर्मामीटर लावलाय आणि तिथे त्या नोंद केली आहे. जर आपण त्यांनी जमिनीची जर नोंद केली तर तिथे त्यांनी 93 इतकं डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद केली आहे. आता एक रहस्य असं आहे की आपल्याला प्रश्न पडला असेल की एवढ्या मोठ्या तापमानात तिथे लोक राहत असतील का? परंतु बघा, तिथे लोक राहत असतील का याच्यासाठी तिथं सुमारे 600 लोक राहतात. एवढ्या तापमानात, 56 डिग्रीच्या तापमानात तिथे किती लोक राहतात? 600 लोक राहतात आणि 52 ते 53 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचते तिथलं तापमान. असे असूनही लोक कामासाठी बाहेर पडतात आणि एकमेकांना भेटतात, मुले शाळेतही जातात. आता प्रश्न पडला की आपण जे मेसेज वाचतो की बा एवढ्या 50 वर जर गेलो आपण तर आपण तिथे जगू नाही शकणार. परंतु आपल्या शरीरामध्ये एक सिस्टम असं आहे की आपण कुठल्याही प्रकारचं वातावरण हळूहळू हळूहळू एक्सेप्ट करायला लागतो आणि एक वेळा जर तेवढ्या लेवलचं टेम्परेचर एक्सेप्ट व्हायला लागलं तर तेवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा आपण काम करू शकतो. परंतु याचा परिणाम हा इमिजिएट दिसत नसतो, याचा परिणाम जो असतो तो स्लो असतो आणि म्हणून हा मानवजातीसाठी एक घातक इशारा म्हणून सुद्धा समजला जातो. आता जर आपण भारतामध्ये बघितलं की सगळ्यात जास्त तापमान असणारा प्रदेश कोणता, तर श्री गंगानगर हे भारतातील सगळ्यात जास्त तापमान असलेलं सरासरीमध्ये नोंदल्या जाते, कारण की 178 मीटर उंचीवर ही जागा आहे. परंतु जर आपण रेकॉर्डमध्ये गेलो तर रेकॉर्डमध्ये काय आहे ते बघूया. इथे राजस्थानमधील बाडमेर येथे या वर्षी देशातील सगळ्यात जास्त तापमानाची नोंद झाली आहे, 48.8 डिग्री सेल्सिअस एवढी. हे फक्त 2 दिवसा आधीची माहिती सांगतोय तुम्हाला. आता जर आपण महाराष्ट्राचा रेकॉर्ड पाहिला तर महाराष्ट्रामध्ये काय झालंय नेमकी हे जर पहा तर महाराष्ट्रातील आजवरची सर्वाधिक तापमानाची आकडेवारी काय, भंडारामध्ये 1012ला भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यामध्ये लाखंदूर या गावी 50 डिग्री तापमानाची नोंद झाली आहे. 48 डिग्री प्लस सेल्सिअसच्या वर सूर्यताप जातो, ही आताची माहिती सांगतोय तुम्हाला. 1012ला 50 डिग्री आपल्या महाराष्ट्रामध्ये भंडारा या ठिकाणी हे घडलेला प्रकार 50 डिग्री पर्यंत गेलेला आहे.
आणि तुम्हाला आता आपल्या अमरावतीचं जे सांगतोय, अमरावतीमध्ये किमान तापमान 34 आणि कमाल 44 अंशापर्यंत दिसतंय. आता बघा, दिवसभरातून सकाळ जेव्हा 6 ते 7, 8 असं होत जाते, तेव्हा 34 तापमानापासून 44 डिग्री सेल्सिअसच्या तापमानापर्यंत हा दिवस खेळत असतो. आणि कोणत्या वेळेला 44 असेल, कोणत्या वेळेला 40 असेल, कोणत्या वेळेला 42 असेल, परंतु ज्या लोकांना दिवसभर बाहेर राहून कामं करावं लागत असेल, अशा लोकांसाठी हा खूप घातक इशारा आहे. म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी ही आहे की आपण सर्वांनी जशी गाडी लावायसाठी एखाद्या झाडाची सोय बघतो, त्याचप्रमाणे एक दरवर्षी जबाबदारी केली पाहिजे की निदान 5 झाडं आपल्या शहराच्या आजूबाजूच्या परिसरात असेल किंवा कुठेही किमान 5 झाडं लावायची आणि त्याचं संगोपन सुद्धा करायचं. जर ही आपली जबाबदारी या पर्यावरणाविषयी असेल तर हे पर्यावरण सुद्धा आपल्यावर तेवढेच उपकार करतील आणि आपल्याला या घातक परिस्थितीपासून वाचवेल. धन्यवाद.